माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आमदार झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये solapur शहराच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न मांडण्याची संधी मिळाली. त्यावेळी दुहेरी जलवाहिनीसाठी एकोणनव्वद कोटी मिळाले. तसेच शहराला नियमित पाणीपुरवठा व्हावा यासाठी पाठपुरावा करत असताना मुख्यमंत्र्यांनी त्यासाठी आमदार श्री देवेंद्र कोठे यांना विशेष बैठकीसाठी बोलावले. पहिल्याच अर्थसंकल्पात सुरळीत पाणीपुरवठ्यासाठी आठशे पन्नास कोटींनी मंजुरी दिली असून आता solapur शहर जिल्ह्यातील अभियंते व अन्य सुरक्षित तरुणांसाठी एकत्रित जागेत आय टीचे क्लस्टर व्हावे अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली असून ही मागणी देखील निश्चितपणे पूर्ण होईल असा विश्वास आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केला आहे. आमदार कोठे म्हणाले की नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात solapur शहरासंबंधीचे एकूण चौदा प्रश्न मांडण्यात आले असून त्यातील बरेच प्रश्न मार्गी लागले असून त्यासाठी निधी देखील मंजूर झाला आहे. सोलापुरातील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयासाठी मुख्यमंत्र्यांसह उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना पत्र दिले असून त्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. पुढील शैक्षणिक वर्षात ते देखील सुरू होईल. तसेच पाकणी येथे वन विभागाच्या जागेत नवे जलशुद्धीकरण केंद्र उभारण्याचे नियोजन करून महानगरपालिकेने जागा उपलब्ध नसताना निविदा काढली होती. त्यावर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आवाज उठवला. त्यासाठी आठ कोटी द्यावे लागणार होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना भेटून पत्र दिले. आता शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी भोगवटदार म्हणून जमीन मिळवणार असल्याचे महापालिकेला आता आठ कोटी रुपये भरावे लागणार नाहीत असे आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले. तसेच solapur शहर जिल्ह्यातील अभियंते व अन्य सुरक्षित तरुणांसाठी एकत्रित जागेत आय टीचे क्लस्टर व्हावे अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे देखील केली असून ते देखील निश्चितपणे पूर्ण होईल असा विश्वास आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.